का? काय करायलाय तू?
मी
हम्म? काय केलंय एवढा पसारा पलंगावर? हा हा,
असं करायचं.
इथं मोबाईल आणि ट्रॅक्टरन फॅक्टरन गाड्यान भावलन कुत्रन. हम्म? काय आहे असं पसारा? का रे, इकडे बघ. हे काय शेलं काढले? कुठून आणले एवढे शेलं? शेलं कुठून आणले एवढे? हा, हम्म?
शेयाव तिकून तिकून.
कुठून कुठून? अन काय ABCD याच्यात टाकून दिली सरी ट्रकमध्ये. हं? त्याच्यात एक पण नाही. हां, ते कंगवे कशाला काढले तिथे एवढे मोठे? अरे गाड्यान गिड्यान पाय कसा धिंगाणा केला तो. तुला मार खा लागते एखाद दिवशी, चांगला मार खातो तू.
खात नाही.
नाही खात? हे असा पसारा ठेवत असते का असा एवढा मोठा करून घरात? हां, लाव बरं ABCD लावून घे सगळी आणि पसारा आवरून घे पटापटा. हां, काऊन म्हणजे?
म्हणजे
मलाच विचारतो का काऊन म्हणजे?
म्हणजे
सगळं लावून घे. हां, लाव पटपट लाव. काय आहे पसारा काय आहे? हां, लाव पटापटा लाव. काय आहे ते? R for rabbit, B for ball, C for cat, हे लावायचं ना पहिले. हसायचं काय त्याच्यामध्ये? हां, लाव पटापटा. हे किती पसारा, ट्रेन ते ट्रकन रिमोटची कार, हां सरे उलटे करून ठेवल्या गाड्या. अरे JCB, हां ट्रक, ट्रकमध्ये पसारा भरला एवढा मोठा घाण घाण. कंगवे कशाला काढले एवढे मोठे? हां, अरे
ते
एवढं मोठं कशाला काढलं तो सामान? हां,
म्हणजे काय तुम्ही गेल्यावर ते बसाय करायचं वाटा नाही करायचा, वाटा काय बसाय करायचा.
तुला वाटलं पसारा काढायचा?
हा, वाटा काय तुम्ही गेल्यावर बसाय करायचा, मला नाही माहीत. मग मी बसाया काय
पसारा काढला?
मला माहीत होते म्हणून.
एवढा पसारा काढू नये. हां, घाण दिसते घरात. हां,
मम्मी पण या माझ्या बसाय का मम्मी पण काढतं.
मम्मीचं कशाला नाव सांगतोय? तू काढलाय ना.
मम्मी करतोय होतो.
मग लाव फास्ट लाव पटापटा पटा. ABCD लाव आता पटापटा.
थांब, तुम्ही मला
हे खोक्यात टाक सगळं, हे खोक्यात टाक, मग समजते तुला. टाक खोक्यात, टाक, गाडी उलटी कर खोक्यामध्ये.
खोक्यात
तशी समोरून तोंडाकडून उलटी करत असते का गाडी? का रे येडे?
जाते त्याच्यात मग.
हां, हरवले का अर्धे त्यातलं ABCD?
हळदी.
जवळ घे.
दोन.
हां, पटपट लावायचे आता. इकडं तोंड कर माझ्याकडं. उलट बसलाय आणि काय तुझं थाट. हां हां, लाव पटपट लाव. वाचून वाचून लावायचं. हां,
E for apple म्हण आता E for boy म्हण. E for
B for ball. हां.
अजून ना C for cat.
हां, सी फॉर कॅट.
हा, D for dog.
हां, डी फॉर डॉग.
हा.
याच्यातलं शोधायला का?
E for elephant.
हां, E for elephant.
F for fish. E for fish. B for rat.
हां, F for fish.
F for fish.
लावलं आहे का?
हा, E for gaps. E for gaps.
हां हां, जी फॉर ग्रॅप्स.
हा.
लावलं का?
H for horse.
हां, लाव. हां, आता काय त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर I for item. I for item.
हां हां,
E for joker. E for joker. E for joker.
J for joker.
E for joker. E for kite.
हां, K for kite.
हा, K for kite. आ अजून E for noodle.
अजून? हां, L for lion.
हा, M for monkey.
M for monkey.
हा, M for monkey.
हां, त्याच्यानंतर?
हा, त्याच्यानंतर N for net.
N for nest आहे का?
हा.
अजून?
अजून ना ना
ओ फॉर ऑरेंज आहे का ते?
हा, ऑरेंज.
हां, त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर P for peacock.
P for peacock आहे. हां, त्याच्यानंतर
P for queen.
काय?
P for queen.
Q for queen.
हा.
बरं, अजून त्याच्यानंतर?
अजून I for rabbit.
हां, त्याच्यानंतर?
L for sheep. L for sheep.
S for sheep. हां,
L for sheep जाई ती बोल टायगर.
T for tiger.
हा.
हां,
आंबया आंबेया.
You for umbrella म्हण ना.
For umbrella.
हां,
V for van.
V for van. हां, त्याच्यानंतर?
W for watch. W for W for watch.
W for watch. हां,
I X for X.
X for X-ray.
हा.
हां,
Y for yak.
Y for yak.
हा. Z for Zebra.
Z for zebra. काही हरवलं का त्यातलं?
0.
झिरो आहे का ते?
हा, 0.
हां, त्याच्यानंतर?
1.
वन आहे का ते? हां.
हा, 1 येते.
0 1. हां.
हा, 2.
2.
हा, 3.
3. हां.
4.
4. हां, त्याच्यानंतर काय?
5.
5. हां.
5 झाल्यावर 6.
6.
हा.
अजून?
6 झाल्यावर 7.
7.
हा.
मग?
8.
8.
हा.
हां.
9.
9.
आणि 10. आणि 10 0.
हां, 0 10 1 0 10 का?
हा, 1 0 10.
हां, वाचून दाखव बरं मला. येतं का तुला वाचता येतं का?
हे बघा. हे येतं.
बोट ठेवून वाच. हां.
A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for goat, for fish, E for grapes, F for horse. I for cat, J for J for kite, one for John, E for monkey, N for light, O for orange, P for peacock. O for queen, I for rabbit, L for sheep, T for tiger, for bear, V for van, W for watch, X for X-ray, I for egg, J for zebra, J 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9, 1, 0, 10.
शाबाश, हुशार आहेस रे तू.
हा.
सगळं येते तुला. हो का?
हा.
वाव, छान छान. पण तू पसाराच खूप करून ठेवतोय रे घरी. याचं झाकण लावून ठेवू आता. हां, आता हरवून ते सगळं नाही तर, बरं का? आणि हा पलंगावर जो पसारा ठेवलाय ना तू, सगळा आवरून घ्यायचा तूच.
हा.
हां, कोण केलाय हा पसारा? तूच केला ना?
हा.
मग आवरणार कोण आहे?
मी.
शाबाश, ज्याने केला त्यानेच आवरायचा बरं का. ठेव बरोबर, ठेव सांडून खाली. हां, शाबाश. आता हा पसारा आवरून घे बरं का, ठीक आहे ना? बर.